नमस्कार आमदार साहेब. मी आदिवासी पाड्यामधला एक आदिवासी तरुण. नाही आज पत्रास कारण की तुम्ही माझ्या आईचा जीव वाचवलात. हो, तुम्ही. कारण दहा वर्षांपूर्वी आजी गेली ती उपचार वेळेवर मिळाले नाहीत म्हणून. आता आई भयंकर आजारी होती तेव्हा हीच भीती होती मनात. एखाद्या आजारी व्यक्तीला आपल्या आदिवासी पाड्यावरून शहरातला दवाखाना गाठणं किती कठीण असतं हे तुम्हाला माहीत आहेच. म्हणूनच तर तुम्ही शिवसेनेचा फिरता दवाखाना थेट आपल्या आदिवासी पाड्यांवर आणला. आपल्या आदिवासी पाड्यांवर जर तुम्ही पक्के रस्ते बांधले नसतेत ना, तर हा फिरता दवाखाना आमच्या दारापर्यंत पोहोचूच शकला नसता. म्हणूनच म्हटलं ना, तुमच्यामुळे आज माझ्या आईचा जीव वाचला. तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. खूप खूप धन्यवाद आमदार महेंद्र शेठ थोरवे. आज तुमच्यामुळे माझी आई माझ्यासोबत आहे.